वसईतील तुंगारेश्वर अभयारण्यातील संरक्षित वन जमीन अदानी समूहाला हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्याला राष्ट्रीय वन्यजीव मंडळाने मान्यता दिली आहे. तसे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झाल्यानंतर पर्यावरणप्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विकास प्रकल्पांच्या नावाखाली पर्यावरणाचा ऱ्हास केला जात असल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी केला आहे. वसई पूर्वेच्या भागात तुंगारेश्वर अभयारण्य परिसर आहे. हा परिसर निसर्ग सौंदर्य, विविध प्रकारचे पशुपक्षी, विविध प्रजातीचे वृक्ष याने बहरलेला परिसर होता. मात्र मागील काही वर्षांपासून या जंगलात झाडांची कत्तल, शिकारी, अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे यामुळे हे अभयारण्य धोक्यात आले आहे. या संरक्षित वनाचे संवर्धन व्हावे व येथील वन्यजीवांचे अस्तित्व टिकून राहावे यासाठी वन्यजीव अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्यानांच्या सभोवताल क्षेत्र इको सेन्सिटिव्ह झोन घोषित करण्यात आला आहे. मात्र वीज निर्मितीसाठी अदानी इलेक्ट्रिसिटी प्रायव्हेट लिमिटेडला तुंगारेश्वर आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील 1.19 हेक्टर जमीन हस्तांतरित करण्यात आल्यामुळे पर्यावरणप्रेमींकडून संताप व्यक्त केला जात आहे. केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागाने ही संरक्षित वनजमीन अदानी इलेक्ट्रिसिटीकडे हस्तांतरित करण्यास राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची मान्यता दिली आहे. 1000 मेगावॅट 320 kV HVDC VSC आधारित लिंक उभारणीसाठी ही जमीन वापरण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या उभारणीनंतर पालघर, ठाणे आणि मुंबई उपनगर क्षेत्रातील मुंबई वीज वितरण सक्षम होईल असे सांगितले जात आहे. अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांनीही या संरक्षित वन जमिनीवर काम करण्यास अंतिम मंजुरी दिली आहे. यात मांडवी, शिरसाड, पेल्हार, चिंचोटी, कोल्ही, चंद्रपाडा, ससूनवघर आणि ठाणे येथील कसबे घोडबंदर अशा भागातील 1.19 हेक्टर इतकी जमीन हस्तांतरण केले जाणार असल्याचं कंपनीने सार्वजनिक नोटीसद्वारे जाहीर केले आहे. ही नोटीस प्रसिद्ध झाल्यानंतर पर्यावरणप्रेमींनी यावर नाराजी व्यक्त करत विरोध दर्शवला आहे. समाज माध्यमावरही ही नोटीस प्रसारित होत असून तेथेही शासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आधीच विविध कारणामुळे वनक्षेत्राची वाट लागली आहे. अशात असे प्रकल्प राबवून वन्यजीव आणि पर्यावरणाला धोका निर्माण करण्याचे काम शासनाकडून केले जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. अभयारण्यातील जागा हस्तांतरणाबाबत चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ही बैठक घेतली जाणार आहे. याशिवाय गावागावात जाऊनही याची माहिती दिली जाणार असल्याचं मनसेचे जयेंद्र पाटील यांनी सांगितले. जागा हस्तांतरण करण्यास जरी मान्यता दिली असली तरी त्याचा पर्यावरणावर काय परिणाम होईल याचा विचारही करणे आवश्यक असल्याचं पर्यावरणवादी मॅकेन्झी डाबरे यांनी सांगितले. जर तेथून हायटेन्शन वाहिन्या नेल्या तर त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्याच्या अशा भूमिकेमुळे नागरिकांमध्ये संशयाचे वातावरण निर्माण झाले असल्याचं डाबरे यांनी सांगितलं आहे. तुंगारेश्वर अभयारण्य इको सेन्सिटिव्ह झोन असतानाही अशा प्रकारची परवानगी देणे चुकीचे असल्याचे मत पर्यावरण संवर्धन समितीचे समीर वर्तक यांनी सांगितले आहे. सर्वांना नियम सारखे असायला हवेत. विकास प्रकल्प हाती घेत असताना पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये असे वर्तक यांनी सांगितले. तुंगारेश्वर अभयारण्यातून वीज वितरण जाळे उभारण्यासाठी जागा हस्तांतरण करण्यास परवानगी दिली आहे. यातून जाणाऱ्या वीज वाहिन्या या भूमिगत नेल्या जाणार असल्याचं वन विभागानं सांगितलं आहे.